CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिवंत वीज तारांच्या धक्क्याने चार गायींचा मृत्यू, शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयांचं नुकसान. मौदा तालुक्यातील घटना. मौदा तालुक्यातील धामणगाव परिसरात दुपारच्या दरम्यान जिवंत वीज तारांच्या धक्क्याने चार गाभण गायींचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. धामणगावाचे शेतकरी रविशंकर लांजेवार यांच्या शेतात येथील शेतकरी भोजराज मुकुंद पंचबुधे आणि गजानन मुकुंद पंचबुधे यांच्या चार गाभण गायी चरत चरत रविशंकर लांजेवार यांच्या शेतात गेल्या. या शेतात 2 दिवसांपूर्वी झालेल्या वादळामुळे पडलेल्या विजेच्या तारा पडून होत्या, जे 2 दिवस बंद होते. परंतु त्यानंतर वीज वितरण विभागाने तारांची चाचणी करण्यासाठी वीज पुरवठा सुरू केला आणि जेव्हा चार गायी या जिवंत ताराजवळून गेल्या तेव्हा त्यांना विजेचा धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला, ज्यामुळे या दोन्ही शेतकऱ्यांचे 2 लाख रुपयांचं नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर फार मोठे संकट आले आहे. घटनेची माहिती मिळताच शेतकऱ्याने वीज विभाग, महसूल विभाग आणि पोलीस विभागाला कळवले. माहिती मिळताच सर्व विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी तातडीने पंचनामा केला. गावातील इतर शेतकरी घटनास्थळी पोहोचले आणि शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचा पंचनामा झाल्यानंतर लगेचच भरपाईची मागणी करण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पानतावणे.
दिनांक 23/5/2025ला सुमारे सायंकाळी 4 वाजताच्या सुमारास धामणगाव शिवारामध्ये भोजराज पंचबुधे व गजानन पंचबुधे यांच्या गायी चरत होत्या. त्या गायी चरत असताना रविशंकर लांजेवार यांच्या शेतामध्ये विद्युत वितरणाचे तार पूर्णपणे जमिनीवर पडून होते. त्यामधून अचानक विद्युत प्रवाह सुरू झाला व त्यात भोजराज पंचबुधे यांच्या दोन दुधाळ गायी व गजानन पंचबुधे यांच्या दोन दुधाळ गायी यांच्या जागीच मृत्यू झाला. MSCBच्या या भोंगळ कारभारामुळे त्या कुटुंबावर खूप मोठं संकट निर्माण झालं. ज्या कुटुंबाचं त्या गायीच्या दुधाच्या भरोशावर कुटुंब चालत होतं, त्या कुटुंबावर खूप मोठी आपत्ती निर्माण झाली. आणि मी सरपंच अक्षय पंचबुधे सरकारला विनंती करत आहे की त्या कुटुंबाचं ज्या MSCBच्या भोंगळ कारभारामुळे त्यांचं खूप मोठं नुकसान झालं, त्या कुटुंबाला मदत करून त्यांना योग्य ती मदत शासनाने लवकरात लवकर द्यावी ही आपणास विनंती करत आहे.